जिल्हा वकील संघाच्या वतीने तीन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन होत आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनामागची आपली नेमकी भूमिका काय आहे?
बीड वकील संघाचे दरवर्षीप्रमाणे प्रथेप्रमाणे याही वर्षी आम्ही वक- अ, म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे. यामागचा प्रमुख उद्देश असा की वकील संघाच्या सदस्यांना सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत प्रचंड ताणतणाव असतो, अभ्यास असतो, केसचे प्रकरणात काय मेरिट, काय ऑर्डर होते, काय याचा तणाव असतो. आमचे मध्यंतरी वकील संघाचे तीन तरुण सदस्य या ताणतणावामुळं हार्ट अटॅकने गेले. आम्ही त्याच वेळेस ठरवलं होतं की भविष्यात आपल्याला एक मोठी गॅदरिंग, गेट टुगेदर ठेवायचे, म्हणून आम्ही दीपावलीच्या टायमाला फराळाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि आज स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे.
या तीन दिवसामध्ये काय काय कार्यक्रमाचा आयोजन आहे?
या तीन दिवसात आज प्रथम दिवशी मान्य उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबादचे न्यायमूर्ती मान्य संतोषजी चपळगावकर साहेब हे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आणि या ठिकाणचे बीड बीड जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आनंद कलगे आवरकर साहेब म्हणून अतिथी लाभलेले आहेत. सर्व न्यायिक उपस्थित राहणार आहेत, वकील संघाचे सर्व सदस्य उपस्थित राहणार आहेत, क्रिकेट टीम, त्यानंतर कलाकार, स्पर्धक हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. आज आज उद्घाटन झाल्याच्या नंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर संगीत रजनीचा कार्यक्रम होणार आहे. उद्या फिश पाऊंड शेला पागोटीचा कार्यक्रम होणार आहे आणि परवा सत्तावीस तारखेला संगीत रजनीचा कार्यक्रम होणार आहे. असे तीन दिवस भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वकील संघ सर्वजण त्याचा लाभ घेणार आहेत. Thank you.